सर्व यूट्यूब फॅमिलीला गुड मॉर्निंग. मित्रांनो, स्वातीताई एक्सपायर झाली आणि मी त्यांच्याबद्दल जे माझ्या मनात आलं त्याबद्दल, बहिणीबद्दल दोन शब्द तुमच्यापर्यंत मी पोचवलं. तर किती भरभरून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आली, किती यूट्यूब फॅमिली जीव लावत होती माझ्याबरोबर स्वातीताईंना सुद्धा, हे मला तुमच्या कमेंटच्या माध्यमातून कळलं. पण सर्वांचा एकच प्रश्न मित्रांनो की बाबा स्वातीताई एक्सपायर कशाने झाल्या, त्यांचं निधन कशाने झालं? तर ह्या प्रश्नांचं कुठंतरी उत्तर देणं हे मला वाटलं की बाबा आजच्या ब्लॉगमधून त्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. आणि मी तुम्हाला सांगतो, आज इथं गावाला आलो मी, ऑल फॅमिली आलो मी. तर काहीच करमत नव्हतं मित्रांनो घरी. प्रियंका पण म्हणली कसं तरी मला होतंय म्हणली, सारखं ते आठवण येते, सारख्या त्या गोष्टी समोर येतात. स्वातीताईने वरनं सौरभला, त्यांच्या लहान मुलगा आमच्या मुलात खेळतो ना इथं, राधू ओम दुर्गापाशी खेळत असतोय, तर वरनं स्वातीताई नेहमी आवाज द्यायच्या, प्रियंका ताई सौरभ आहे का हो, त्याला जेव्हा वर लावा. प्रियंका ताईने म्हणा अहो खाल्लं इथं राहू द्या. म्हणजे अशा गोष्टी तिला सारख्या भास होत होत्या, मग तिला करमत नव्हतं. मग म्हणलं लय टेन्शन प्रियंकाने घेतलं, चला 4 दिवस 2 दिवस आपलं बाहेर जावं म्हणलं आणि जरा तिला पण माइंड फ्रेश होईल तिचं, म्हणून आलो आहे. तर बऱ्याच कमेंटच्या माध्यमातून मला असं कळलं की मित्र म्हणत होते आपली यूट्यूब फॅमिली की बाबा स्वातीताई नक्की त्यांना झालतं काय, ते आजारी होत्या का काय झालं नक्की, हेच भानगड समजा कळलं की काय झालं कसं काय, पण कशाने वारल्या ही काय अजून कोणालाच काय माहीत नाही. बऱ्याच जणांना माहीत आहे, पण बऱ्याच जणांचा प्रश्न क्वेश्चन की बाबा स्वातीताईंना नक्की झालं काय, हसत खेळत एवढ्या चांगल्या, कधी दुखणं नाही, कधी दवाखाना नाही, आणि एकाएकी तर अशी खबर येते, म्हणजे ह्याचा अर्थ झालं काय, असं साहजिकच ही प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण होणं, उभा राहणं बरोबर आहे मित्रांनो.
तिला गाडी पाहिजे.
तिला घेणं. तर म्हणलं हे काय बघा, मी काय अजून आंघोळ केली नाही, उठलोय, बराच टायमिंग झाला, इथं काय रेंज वगैरे नसते, पण म्हणलं चला सांगावं. तर ऐका मित्रांनो, तुम्ही एवढं मला कमेंटमध्ये सांगितलं की सांगाच म्हणून, तर माझं सांगणं हे काम आहे, तर मी सांगतो. तर स्वातीताई, त्यांचे मिस्टर आणि त्यांचा एक लहान मुलगा, सासू सासरा, असं त्यांची फॅमिली एवढी छान सुंदर. आणि ज्यांनी नाही त्यांनी त्यांच्या फॅमिलीचं कौतुक करावं अशी त्यांची फॅमिली, सोन्यासारखा संसार. कुठंतरी आताशी गरिबीतनं हालातमधनं दिवस काढलं होतं आणि कुठंतरी सुतायला लागले होते. एवढं भारी त्यांना वाटलं की सर्व काय भेटलं आपल्याला, म्हणजे आपण जीवनात काही कमी नाही असं. म्हणजे एवढं देवाने चांगलं केलं आणि मग एवढं काही वाईट करणं असं कोणाला कल्पनाही नव्हती, स्वप्नातही वाटलं नव्हतं. ते दिवसच नवीन वर्ष त्यांच्यासाठी घातक होतं असं मला वाटतंय. का कुठं काय त्यांचं चुकलं काय की एवढी मोठी शिक्षा दिली. असं सांगतो की बाबा दुपारची वेळ, 2 तारीख, आणि स्वातीताई म्हणले की बाबा दुपारी त्यांच्या मुलाला शाळेमध्ये सोडवायला जायचं होतं. रोज स्कूटीवरती जाते सोडवायला. तर त्यांना थोडी नॉर्मली चक्कर आली. बघा मित्रांनो, कधीच काय नाही, कशातच काय नाही, एकदम खणखणीत माणूस, हसून खेळून बोलणार आहे. असं नाही की 10 दिवस दुखण्यात किंवा वारंवार चक्कर येते, असं पण काही विषय नाही. एका इथं नॉर्मल चक्कर येणं, त्यांनी त्यांच्या मिस्टरांना म्हणा, अहो मला थोडी नॉर्मल चक्कर आली हो. काय कोणाला वाटायला आली असं कशाने, तरी बघा त्यांच्या मिस्टरांनी लगेच काळजी घेतली. चल म्हणले लगेच आपण दवाखान्यात दाखवू. नाही म्हणले एवढं काय नाही, चल म्हणले ठीक आहे. मग ते ठरलं कसं माहिती आहे का, आता दवाखान्यात जायचं आहे, मम्मी पप्पाला माहीत नाही. मग हे काय म्हणले, चल आपण असं सौरभला शाळेमध्ये सोडू आणि तसं दवाखान्यात जाऊ, डॉक्टरांना दाखवू की बाबा चक्कर येते नॉर्मली आणि काय बोलतील इंजेक्शन वगैरे काय गोळी देतील ना, तसंच आपण बहिणीकडे जाऊ. आणि त्यांच्या बहिणीचं ननंद स्वातीताईची आणि त्यांच्या मिस्टरांची सख्खी बहीण, एक बारामतीपासून एक 10-15 किलोमीटर आहे, तिथं जाऊ आपण भेटू. उभे उभे नेहमी जात असतात, येणं जाणं असतंय जवळ असल्यामुळं. आणि आपण तसंच माघारी वापस येऊ आणि सौरभला शाळेतून घेऊन घरी सोडू. 6 वाजेपर्यंत शाळा सुटून त्याची आपण येतो तोपर्यंत दुपारनं सोडल्यावर. असं यांचं नियोजन, म्हणजे कशातच काय नाही. वाटलंही नव्हतं की बाबा ज्या दवाखान्यात सहज जाईन तिथून डायरेक्ट मयतच बाहेर निघन, असं कोणालाही वाटलं नव्हतं, कल्पना नव्हती. मग दवाखान्यामध्ये नेलं मित्रांनो, सौरभला शाळेमध्ये सोडलं आणि तसेच ती दवाखान्यामध्ये गेले.
मग हॉस्पिटलला गेल्यानंतर डॉक्टरने चेक केलं. डॉक्टरने सांगितलं की रक्त चेक करायला लागेल. म्हणलं चेक करायला येते म्हणजे बघायला लागेल ना, अशक्तपणा वगैरे असं असल्यानंतर होतं, BP ही कमी थोडा होता. चेक केल्यानंतर रक्त तुम्हाला सांगतो कमी होतं. रक्त कमी असल्यामुळं डॉक्टर म्हणले की बाबा रक्त कमी आहे. तर मग बघा त्यांच्या मिस्टरांनी म्हणजे काळजीपोटी लगेच म्हणले की कसं काय 3 पॉईंट रक्त होतं काहीतरी, 3 पॉईंट वरती काहीतरी. तर ते म्हणले एवढं कमी, कमी कमी 11 तरी माणसाच्या शरीरामध्ये रक्त पाहिजेत, 11.36 वगैरे काय वरती, कमी कमी 8च्या पुढं तरी पाहिजेत. मग थोडे त्यांना शेवटी नवऱ्यालाच काळजी आहे, लगेच कुठलाही विचार न करता ते म्हणले की रक्त लगेच भरा. मग ह्याच्या अगोदरसुद्धा रक्त कमी होतं त्यांच्या अंगामध्ये, त्यावेळेला एका डॉक्टरांकडे त्यांनी भरलं होतं एक 4-5 हजारामध्ये. तर स्वातीताई म्हणल्या की आपण काय करू, पहिल्या जागेवर जाऊ की म्हणले, हे तर जर जास्त खर्च येत असला 20-25 हजार रुपये, म्हणजे त्यांना अंदाज आलता, सांगितलं होता की एवढं होईल, ॲडमिट करायला लागेल. मग ते म्हणले, पप्पू शेठ म्हणले त्यांचे मिस्टर, कशाला म्हणले उगाच कुठं दवाखाना आणि इथनं जा आणि तिथं जाऊ दे म्हणले, काय पैशाचं काय नाही एवढं, कुठं तर रक्त काय समजा सारखंच असतं, डॉक्टर पण चांगले आहेत त्या दवाखान्यातले. म्हणून सहज नॉर्मली ही गोष्ट होती. तुम्हाला सांगतो त्यांना सलाईन लावलं, नंतर रक्त लावलं, रक्त लावल्यानंतर त्यांच्या फ्रेंडला बोलून घेतलं त्यांनी, घरच्यांना, सासू सासऱ्यांना, की बाबा तिला स्वतःला ॲडमिट केली. मग घरचे म्हणले आईला कसं काय एखादं ॲडमिट केली, काहीच माहीत नाही काय नाही. नाही म्हणले तिला चक्कर आली, ते म्हणले दाखव हॉस्पिटलला, तर ॲडमिट केली. तर आले ते कॉल करून सांगितलं सासऱ्यांना त्यांच्या की सौरभला शाळेतून घेऊन या. सौरभला पण ते डायरेक्ट दवाखान्यातच आले. संध्याकाळचे ते टायमिंगला एक 9 वाजले होत्या. त्या वेळेला तुम्हाला सांगतो सासूबाई बोलल्या, स्वातीताई पण बोलत होत्या चांगल्या, आणि समधी फॅमिली माझी खुश होती, अशा गोष्टी होत्या. तर एवढं चांगलं बोलणं चालणं, आणि जेवणा डबा वरण भात आणलाय. स्वातीताईला ज्या वेळेला रक्त चढवलं त्यावेळेला थंड वाजून आली, 3 पॉईंट रक्त पहिलं आणि ही एवढे थंड वाजून आले की 2-3 असं म्हणजे चादर वगैरे अंगावरती टाकले, पण थंड काय थांबा. मग त्या वेळेलाच स्वातीताई बोलले की बाबा चला घरी म्हणले, मला इथं नको थांबायला, चला घरी म्हणले, आपण काही करू, रक्तवाढीच्या गोळ्या खाऊ, इंजेक्शन घेऊ, फ्रूट्स वगैरे खाऊन हे करू, पण नको. पण काळजीपोटी तसं ॲडमिट केल्यानंतर डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय जाता येत नाही. डॉक्टर म्हणले जाऊ दे नॉर्मली म्हणले, आजच्या दिवस थांबा म्हणले. मग 10 वाजल्या आणि 12 वाजता तुम्हाला सांगतो तिथनं पुढं काय रक्तच जात नव्हतं म्हणून रक्तच थांबवलं. पुन्हा चल तुम्हाला सांगतो ही लावलं नाही, सलाईन लावल्या 12च्या नंतर. सलाईन वगैरे लावल्यानंतर तुम्हाला सांगतो त्या वेळेला पण बोलल्या. मग डॉक्टर म्हणले जरा थोडं पेशंट जरा थोडं लय थंड पडलं आहे, जरा क्रिटिकल म्हणजे तब्येत वाढते जरा थोडी, जरा ICUमध्ये घेऊ आपण उगा सेफ्टीसाठी तुमच्या, असं काय नाही पण गरजेचं वाटतं की बाबा लक्ष दे. प्रायव्हेट असलं म्हणजे पेशंट लक्ष देतात, नॉर्मल म्हणतात प्रायव्हेटमध्ये ICUमध्ये नेलं म्हणजे एक सुरक्षासाठी. कोणाला पण घरच्यांना वाटतं की बाबा पैशाकडे कोण बघतंय. आणि तुम्हाला सांगतो स्वातीताईचा बड्डे होता ना, स्वातीताईच्या बड्डेला तुम्हाला सांगतो पप्पू शेटने एक एअरटिकासुद्धा बुक केली होती, फ्लॅट बुक केलेला आहे. एवढं त्यांना स्पेशल स्कूटी घेऊन दिलेली, नवीनच आहे, 2-2 3-3 गाड्या, मोठी गाडी पण आता सध्या त्यांच्या घरी, स्वतःचा फ्लॅट आहे. एवढं सारखं चांगलं म्हणजे असं कोणालाच काय वाटलं नाही. आणि 12च्या नंतर तुम्हाला सांगतो जरा वेड्यावणीच करायला लागले स्वतः, का रक्त मॅच झालं नाही का थंड वाजून आली, काय झालं काय तेवढ्यात कळत नाही. येड्यावणी करायला लागलं की त्यांच्या मिस्टरांनी घरी कॉल केला मित्राला की बाबा ही जरा येड्यावणी करते, सोबत ये गाड्या, मला काय आता घरी यायला जमणार नाही, ICUमध्ये घेतलं. मग त्यांचा मित्र 2 मिनटात असून त्यांचे मिस्टर रोहित 2 मिनटात तिथे गेले, दोघंच होते रात्रभर आणि सासू सासरे चौघं. तेवढ्या ह्याच्यात तुम्हाला सांगतो एक बेशुद्ध पडल्या ती, येड्यावणी केलं त्यांनी, बेशुद्ध पडल्या. आणि तुम्हाला सांगतो डॉक्टर वगैरे तिथंच सलाईन लाव, कुठं छाती दाब, कुठं नाकाला 2 अशा नळ्या लावल्या छोट्या, ऑक्सिजन सलाईन 2-2 हातात. ही मला वाटतं ICUमध्ये नेल्यानंतर ती BP वाढला त्यांचा, ती मशनी वगैरे ही सारं बघूनच घाबरल्या. किंवा थंडीच्या दिवसात त्यांना रक्त ती मॅच झालं नसेल किंवा पहिलं 3 पॉईंट रक्त वरनं ही लावलं, त्यामुळं ते रक्त आणि हे रक्त त्यात मॅच झालं नाही का काय झालं काय की तेवढ्यात त्यांचं अंग गारच पडलं, थंड वाजून आली, येड्यावणी करायला लागल्या, श्वास घ्यायला दमछाटी व्हायला लागली. हे परत मला म्हणजे त्यांनी सांगितलं की बाबा असं झालं. आणि 3 वाजल्या बघत बघत त्यात धावपळीत 3च्या नंतर डॉक्टर म्हणले की बाबा सया अंगठं वगैरे काय असेल ते घेतलं. म्हणले की बाबा आता इथून हलवता पण येत नाही कुठं काय, कोणालाच वाटलं नव्हतं कसं काय असं होईल. आणि एखादा एका इथं 12ला बोलल्यात चालल्यात, तिथून पुढे येड्यावून केलं आणि बेशुद्ध पडल्या आणि ते एवढं बेकार झालं मित्रांनो. ते काय झालं काय की डायरेक्ट डॉक्टर 3 वाजता म्हणले की नो गॅरंटी, म्हणजे पेशंट लयच ही या सिरियस आहे, आम्ही काय गॅरंटी देऊ शकत नाही. 3:30च्या दरम्यान तर म्हणले की बाबा शरीर साथ द्यायना, BP ही वगैरे काय असेल ते, पाहुणे रावळे बोलवा पडदिस ना. 4, 4:15ला तर स्वातीताईने अखेरचा श्वास घेतला आणि डॉक्टरांनी I am sorry, आम्ही तुमच्या पेशंटला वाचू शकलो नाही. 3 तासातला खेळ आहे, 3 तासातला झटका. मग बघा तुम्हाला ह्यातून काय वाटतंय बाबा, रक्त मॅच झालं नाही, रक्त तर त्यांचं जी लॅबच आहे स्वतःचा, तिथनं जी आधी चेक करतात कुठला ओ पॉझिटिव्ह काय असेल ते, त्याप्रमाणे ते लावलं होतं, त्याचं नाही. हसतं खेळतं तुम्हाला सांगतो एकाएकी झालं. आणि तिथून मग कसं सांगावं एकाएकी ते बाबा असं असं झालं आहे म्हणून आम्हाला कॉल आले, आमच्या अश्विनताई शेजारी त्यांना कॉल आले की बाबा कोणाला सांगा नाही की बाबा असं असं झालं आहे. हे सांगायला लागले बाबा लय सिरियस आहे, डॉक्टर म्हणल्यात नो गॅरंटी, लवकर या लवकर या. मग आम्ही 5ला उठलो, 5:30ला आम्ही तिथवर पोचलो. अहो, मी तर गेलो तुम्हाला सांगतो हॉस्पिटलमध्ये, सासरे रडत होते, पप्पू शेट रडत होते, त्यांची आई तर मला बघून रडायला लागली. आणि बघत बघत ॲम्ब्युलन्स बाहेर उघडीच होती आणि त्या लिफ्टमधनं असं तुम्हाला सांगतो 4 चाकी गाड्या आला आणि स्वाती ताईच डायरेक्ट मयतच आणले होते बाहेर पोचूस तर. आणि रस्त्याने समजलं एक्सपायर झाले, मग आम्हाला उशिरा सांगितलं. असं काही क्षणात गोष्टी झाल्या, जेवढं सांगितलं तेवढं कमीच आहे. सोन्यासारख्या तुम्हाला सांगतो आमच्या बहीण होत्या. आज अख्ख्या समजायला कळवळ वाटतं की बाबा समध्यांच्या आवडीच्या एक दिवस देवाला आवडण वाटलं नव्हतं, अशा गोष्टी झाल्या. तर चला समध्यांना वाटत होतं की बाबा सोमादादांनी सांगावं की बाबा नक्की स्वतः त्यांना काय झालं काय झालं. त्यांचा पहिला मुलगा झालता ना त्यावेळेसुद्धा त्यांना म्हणजे रक्त कमी होतं, त्यावेळेला भरलं होतं. आणि त्यावरती काय कधीच काय प्रॉब्लेम नाही, एकदम हसत खेळत टणटणीत. आणि एक आदल्या दिवशी ज्या दिवशी चक्कर नॉर्मल येते त्या दिवशी लगेच दवाखान्यात जातात आणि तासाचं नियोजन आणि तुम्हाला सांगतो डायरेक्ट मयत बाहेर येते माझी. म्हणून माणसाचा क्षणाचाही भरोसा नाही, लय अवघड आहे मित्रांनो. तर सांगा मला आपल्या यूट्यूब फॅमिलीला.
तर ठीक आहे, चला, समध्याने भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहे आणि नेहमी त्यांच्या सोबत असणार आहे. त्यांच्या मुलाला कधी एकटेपणा जाणीव, मम्मीची आठवण होऊन देणार नाही असं मी ठरवलं. तर चला, समध्यांच्या कमेंटच्या माध्यमाला मी उत्तर दिले. म्हणजे समध्यांची कमेंट होते की बाबा काय झालं काय झालं. तर माझं काम होतं तुम्हाला डाऊट क्लिअर करणं की असे प्रॉब्लेम झालं होतं मित्रांनो. सहज गेलते आणि सहजाचं बघा काय झालं. चला, बाय.